दरेगावातील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ग्रामदैवत असणाऱ्या श्री उत्तरेश्वर ग्रामदैवत यात्रेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे कुटुंब दरेगावात मुक्कामी असल्याने ग्रामदैवतांच्या यात्रेसाठी दरवर्षी ते गावी येतात. यावर्षी देखील महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या धामधुमीमुळे वेळ काढून त्यांनी कुटुंबासह शंभू महादेवांच्या चरणी माथा टेकत दर्शन घेतले. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, त्यांची पत्नी तसेच कुटुंबियांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास अभिषेक आणि पूजाअर्चा केली. उत्तरेश्वर देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी उपमुख्यमंत्र्यांकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी कुटुंबियांकडून अभिषेक केला जातो.
या याच ठिकाणी आता महाराष्ट्र राज्यामध्ये मंदिराचं काम हे आपलं हाती धरलेलं आहे. हे पटकन पटकन वर्षाच्या आत, पुढच्या वर्षी तुमची यात्रा करायच्या आत, यात्रेच्या आधी चार दोन महिने यात्रेच्या पहिले क्लिअर मंदिर होऊ द्या, पूर्ण होऊ द्या.
होणार.
तुमच्या मंदिराच्या चळवळीमध्ये डॉक्टर साहेब, शिंदे साहेब, सगळी मंडळी रात्रंदिवस चिंतेमध्ये आहेत. या बाबाचं मंदिर कधी लवकर होईल आणि लवकरात लवकर व्हावं म्हणून सा- वारंवार साहेबांच्या, खासदार साहेबांच्या चक्रा वारंवार होतात आपलं. बाबा उद्या बाबा.
की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.
भवानी.
जय शिवाय.
सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी जास्त आहे तिकडे. लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत आणि लाडक्या भावांचंही मनापासून. इकडे लाडके भाऊ पण आहेत, पण मी बघतो आता सगळ्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींची संख्या सगळ्यात जास्ती असते. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. ते काही विचार डोक्यामध्ये ठेवूनच सुरू केली, कारण काही लोक, अनेक लोकांनी लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, त्यामुळे कुणीही ही योजना बंद करू शकलं नाही. आणि मी आपल्याला सांगतो, लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.